Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. लातूर महापालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यामधून ते बचावले असले तरी या वृत्तीने लातूरमधील सामाजिक आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. लातूर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांना पुढील उपचारासाठी मुंबई येथे हलवण्यात येणार असल्याची माहिती पुढे आली आहे. आज साडेदहा ते अकराच्या सुमारास एअर अँब्युलन्सद्वारे मनोहरे यांना लातूर विमानतळावरून मुंबईकडे प्रयाण करण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. मनोहरे यांनी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यामधून ते बचावले असले तरी या वृत्तीने लातूरमधील सामाजिक आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये पैशामुळे योग्य वेळेत उपचार न मिळाल्याने गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणी शहरात संतापाची लाट उसळल्याचं चित्र दिसून येत आहे. या प्रकरणाच्या चौकशीसाठी समिती देखील नेमण्यात आली आहे. तर या समितीच्या विरोधात काही आक्षेप उपस्थित झाले आहेत. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी दीनानाथ गैरव्यवस्थापनाच्या रुग्णालयातील चौकशीसाठी शासनाच्या आरोग्य विभागाने नेमलेल्या पाच सदस्यांच्या समिती विरोधात काही आक्षेप उपस्थित झाल्याचं चित्र आहे. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या, माजी मंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काकू शोभाताई फडणवीस यांनी माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचं नाव न घेता भर कार्यक्रमात कान कान पिचक्या दिल्याचे समोर आले आहे. जोरगेवार चंद्रपूरचे आमदार असल्यामुळे त्यांच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहणं आवश्यक होतं. छोट्या छोट्या मान सन्मानांसाठी भांडू नका, स्वतःच्या मोठेपणासाठी रडू नका, अशा शब्दात शोभाताई फडणवीस यांनी खडे बोल सुनावले आहे. आईसारखे दैवत साऱ्या जगतामध्ये नाही. आपल्या संस्कृतीत आईला देवाचा दर्जा दिला जातो, तिची पूजा केली जाते. पण सध्याच्या कलियुगात जन्मदात्या आईच्या जीवावर उठणारे किंवा तिच्या वृद्धापकाळात तिची साथ सोडणारे अनेक लोक असतात. हृदयाला पीळ पाडणाऱ्या अनेक घटना समोर येत असतात, ज्यामुळे मनही व्यथित होतं. अशीच एक घटना सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात पाहायला मिळाली, जेथे जन्मदात्री आई आणि मुलीच्या नात्यातील मायेचा ओलावा आटल्याने भयान विदारक चित्र दिसलं. ज्या आईने एक दोन नव्हे तर आठ मुलांना जन्म दिला, काबाड कष्ट करून रक्ताचं पाणी करून त्या मुलांना वाढवलं, मोठं केलं. आईच्या अखेरच्या क्षणी तिच्या आठही मुलांनी तिच्याकडे पाठ फिरवली. जन्मदात्या आईचा मृतदेह समोरून गेला, मात्र अंत्यसंस्कारासाठी आठ मुली आणि सख्खा भाऊ देखील पुढे न आल्याने अतिशय हळहळ व्यक्त होत आहे.
चंद्रपुरात भाजप स्थापना दिनाचे दोन वेगवेगळे कार्यक्रम झाले. माजी पालकमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी स्वतंत्र कार्यक्रम घेतला. स्थानिक भाजप आमदार किशोर जोरगेवार यांनी शोभाताई फडणवीस, हंसराज आहिर यांच्यासोबत कार्यक्रम घेतला. एकाच शहरात दोन कार्यक्रम झाल्यामुळे भाजपमधील दुफळी समोर आली आहे. त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काकू शोभा फडणवीस यांनी भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांचे कान टोचले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातम्या. तनिषा भिसे प्रकरणावर प्रतिक्रिया देताना कुटुंबातील सदस्य म्हणाले की डॉक्टर धनंजय केळकर यांनी पत्राच्या यांनी पत्राच्या माध्यमातून मांडलेले मुद्दे साफ खोटे आहेत. आम्ही डॉक्टरांना सांगून हॉस्पिटलच्या बाहेर पडलो होतो. यासाठी हॉस्पिटलचे सीसीटीव्ही फुटेज खुले करा. सीसीटीव्ही फुटेज माध्यमांना द्या, म्हणजे सत्य समोर येईल. तनिषा भिसे यांच्या आजाराबाबत खाजगी बाबी हॉस्पिटलने सार्वजनिक करायला नको होत्या, ते कायद्याने गुन्हा आहे. याबाबत आम्ही कायदेशीर सल्ला घेऊन कारवाई करणार, असं ते म्हणाले. यारी दोस्ती बडी हसीन है, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे अशी मैत्रीवरची अशी एक ना अनेक गाणी आपण आतापर्यंत ऐकली आहे. ती बरीच लोकप्रियही झाली. मैत्रीचे अनेक दाखलेही दिले जातात. प्रत्येकाचाच कोणी ना कोणीचा चांगला मित्र किंवा चांगली मैत्रीण असते. पण पुण्यातील आंबेगावमधील मैत्रीला काळिंबा फासणारी घटना समोर आली आहे. तिथे एका तरुणीने तिच्या मैत्रिणीला फसवून कॉफीमधून गुंगीचं औषध दिलं. बेशुद्ध झाल्यावर त्या तरुणीने मैत्रिणीच्या घरातले पावणे सहा लाखाचे सोन्याचे दागिने लंपास केले. या प्रकरणी संबंधित तरुणीने भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानंतर पोलिसांनी कसून तपास करत ऐश्वर्या संजय गरड वय पंचवीस या तरुणीला अटक करण्यात आली आहे. मात्र मैत्री म्हणवणाऱ्या या तरुणीच्या कृत्यामुळे प्रचंड खळबळ माजली आहे. पोलिसांच्या सांगण्यानुसार मृत तरुण भाऊसाहेब हा कल्याणातील त्याच्या बहिणीकडे एका कार्यक्रमासाठी रायते येथे आला होता. दुपारच्या सुमारास तो बहिणीसोबत नदीकाठी कपडे धुण्यास गेला असताना अचानक त्याचा पाय घसरला आणि तो नदीत पडला. यामुळे प्रचंड कोलाहल माजला व त्याला वाचवण्यासाठी कोणीच पुढे आलं नाही. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर टिटवाळा पोलीस आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. तब्बल चार तासाच्या शोध मोहिमेनंतर साडेपाचच्या सुमारास भाऊसाहेब याचा मृतदेह हाती लागला. टिटवाळा पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. बहिणीकडे आलेल्या भावाचा दुर्दैवी अंत झाल्यामुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
संगमनेर शहरातील कनिष्ठ महाविद्यालयात शिकणाऱ्या सोळा वर्षीय अल्पवयीन तरुणीवर उपचार करण्याच्या बहाण्याने डॉक्टरनेच अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पहाटेच्या सुमारास डॉक्टरांनी मुलीची प्रकृतीची चौकशी करत तिला टेरेसवर नेले व तिच्यावर अत्याचार केल्याचा आरोप अल्पवयीन मुलीने केला. अत्याचार करून डॉक्टर फरार झाला होता. या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. आरोपीला कठोर शासन करण्याची मागणी केली जाते. सांगितल्यानंतर कुटुंबियांच्या काळजाचा ठोका चुकला. सगळ्यांनी रुग्णालय गाठलं. पोलिसांना खबर देण्यात आली. ही घटना समोर आल्यानंतर फरार डॉक्टरला काल रात्री सहा एप्रिल संगमनेर शहर पोलिसांनी नाशिक येथून ताब्यात घेतलंय. अमोल करपे असे डॉक्टरांचं नाव आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील प्रकरणानंतर यापुढे अशी प्रकरणे होऊ नये म्हणून उपाययोजना करण्यात येतील. या प्रकरणात दोषींवर कारवाई होणार आहे. आता राज्य सरकारने नेमलेली समिती सर्व पद्धतीने चौकशी करणार आहे. समिती सर्व त्रुटीमध्ये लक्ष घालणार आहे. भविष्यात अशी प्रकरणे होऊ नये म्हणून काय करावे तेही समिती सांगणार आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण येथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.